शेतकरी मित्रांनो रामराम. निसर्ग आपल्या जीवाची कशी काळजी घेतो त्या आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर आता समोर दिसतोय तुम्हाला तुरीचं तास आणि बरोबर या तुरीच्या तासामध्ये मध्यभागी या टिटवीने अंडे दिलेले आहेत. ते टिटवीला समजावं की इथं मशागत करताना आपलं जे पिल्ल्याला आहे किंवा मग अंड्याला त्रास होणार नाही, अशा प्रकारे तिने इथे घरटं तयार केलेलं आहे. बारीक बारीक दगडं जमा करून आजूबाजूला लावून बरोबर त्या दगडाच्या रंगाशी एकरूप असणारे हे जे टिटवीचे अंडे आहेत ते आपण इथं बघतोय. ttitvee आजूबाजूलाच असतील. ttitvee ही जी पक्षी आहे हा शेतकऱ्याचा रक्षक म्हणून आपण चांगल्या प्रकारे काम हे करू शकतो. शे शेतकऱ्याचा पोलीस हे आपण त्यांना म्हणू शकतो, कारण की आपल्या शेतामध्ये नवीन शेतकरी व्यतिरिक्त नवीन शेतकरी आला किंवा मग माणूस आला किंवा मग मांजर आली, कुत्रा आला किंवा रात एखादा साप आला तर ttitvee जोरजोरात त्याला मारून लांब करायचा प्रयत्न करत असते आणि आपल्या शेतामध्ये असल्याकारणानं त्या शेताचं रक्षणसुद्धा ttitvee करत असते. आणि जसं मी म्हणतोय पोलीस, त्या पोलिसाच्या प्रमाणेच आपल्या सगळं आपल्या जमिनीचं रक्षण ttitvee करते. निसर्गाला दिलेली शेतकऱ्याला ही देणगी आहे. पण असं म्हणलं जातं की ttitvee अपशकुनी आहे, ती घराहून गेली की वाईट बातमी कळते. पण आमच्या घरा आजूबाजूला टिटव्या भरपूर आहेत, आमच्या शेतामध्ये ttitvee भरपूर आहे, तरीही आपल्याला कुठलीही अप्रिय घटना कधी जाणवत नाही. आणि एवढा जर आपण निसर्गाचा जर व्यवस्थितरित्या सांभाळ करत असू तर नक्कीच आपल्याला निसर्गसुद्धा मला वाटतं वाईट बातमी द्यायला कधीही पुढे येणार नाही. जर तुम्ही अंड्याचा कलर जर बघितला तर नक्कीच तुम्हाला दिसेल की जसा दगडाचा कलर आहे तसाच अंड्याचा कलर आपल्याला दिसतोय. म्हणजे इतका बारीकपणा निसर्गाने टिटवीच्या अंगी दिलेला आहे. आणि आता हे जे तास आहे हे तासामध्ये आले दिलेले अंडे, आणि हे अंडे नक्कीच आपण त्याची काळजी घेऊन आपणही तिला त्रास देणार नाही आहे आणि तिला तिची पिल्ले इथं निघा उभू द्यायला आपण तिला मदत करू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. शेतकरी हा आपल्या कुटुंबाप्रमाणे शेतीचं रक्षण करत करत असतो, आपल्या असलेल्या जमिनीमध्ये असलेल्या जीवजंतूचं रक्षण करत असतो, पशु पक्ष्याचं सुद्धा रक्षण करतो. त्यातलं हे उदाहरण मला द्यायचं तुम्हाला होतं. याच्या अगोदरसुद्धा याच रानामध्ये आपण टिटवीचं पिल्लू धरून नंतर सोडून दिलं होतं, तेही व्हिडिओ तुम्हाला मी बघायला टाकलेला आहे. आणि अपशकून ttitvee असं जे आपण म्हणतो ते आपण यासमोर म्हणू नये अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.